आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
मोटरसायकलवरून पडून एका तरुणाचा मृत्यू. मोटरसायकलवरून पडून गंभीर जखमी होऊन पाचेगाव येथील तरुणाचा मृत्यू झाला आहे. प्रवीण सुखदेव माने वय 19, राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात झाली आहे. कोळे येथून पाचेगावकडे आपल्या मोटरसायकलवरून जात असताना काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास प्रवीण माने याच्या मोटरसायकलच्या आडवे काहीतरी आल्याने गाडीवरून पडून प्रवीण माने जखमी झालेला होता. प्रवीण माने याच्यावर सांगोला येथे किरकोळ जखमा असल्याने उपचार करण्यात आले होते. त्यानंतर प्रवीण माने रात्री घरी गेला होता. घरी गेल्यानंतर आज सकाळी अचानक तो बेशुद्ध पडला. प्रवीण माने यांना उपचारासाठी kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. प्रवीण माने यांच्या डोक्यात लागले असावे, त्यामुळे डोक्यात रक्तस्राव होऊन मृत्यू झाला असावा असा कयास वर्तविण्यात आला आहे. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.